शहरातील मौलवीगंज भागातील मोहम्मद उमर अन्सारी बेपत्ता होऊन जवळपास आठवडा उलटला असून तरी देखील पोलीस विभागाला काही थांगपत्ता लागला नसल्याने स्वतः माजी आमदार फारुख शाह साहेबांनी अप्पर पोलीस अधीक्षक साहेबांची भेट घेत चर्चा करीत तात्काळ या घटनेचा तपास करून बेपत्ता मोहम्मद उमरचा शोध लावावा अशी मागणी केली व यासाठी सायबर सेल CID यांचे पथक बनविण्यात यावे अशा आशयाची एका निवेदनाद्वारे मागणी केल्याचं समजून आलंय.
विविध विषयांवर सकारात्मक चर्चा आम्ही जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री अजय अजय देवरे साहेबांशी केलेली आहे आणि त्यांचं त्या तिन्ही विषयांवर ते गंभीर विषय आहे म्हणून ते लवकरात लवकर त्याच्यावर निर्णय घेतील अशा त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आज यावेळी माझ्यासोबत आमचे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक, इतर कार्यकर्ते व सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.